नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण दशमी. संत एकनाथांचा हा एक अभंग. जग ब्रह्मरूप परिपूर्ण, या लागी निंदा आणि स्तवन. भूतमात्राचे आपण कदाही काळी जाण न करावे. सर्व भूतांचे ठाई आत्मा राम असे पाही, या लागी निंदास्तुती काही प्राणांती पाही न करावी. सर्व भूती भगवत भाव हा ब्रह्मस्थितीचा निज निर्वाह, यासी कदा नव्हे अपाव, ऐक तो भाव उद्धवा. श्रीकृष्ण आणि उद्धव यांचा संवाद एकनाथी भागवतामध्ये आहे. श्रीकृष्णाच्या संपर्कात राहून त्यांचे भाषण ऐकून उद्धवाला आत्मज्ञान झालं होतं. तो ज्ञान संपन्न झाला होता. पण काही काळानंतर अनिवार्य जाणतेपणा आल्याने त्याला ज्ञानाभिमान पण झाला. जग मूर्ख आणि आपण तेवढे शहाणे, एक ज्ञाता अशी अहंता वाढत गेली. हा अधिक ज्ञानाभिमान साधकांना बाधकच असतो. अहंतेमुळे जीव मुक्तीपासून दूर लोटला जातो. प्रत्यक्ष भगवंताला सुद्धा अशा दोषांपासून दूरच राहावं लागले. असे हे गुणदोषांचे दर्शन साधकाला विघातक आहे असं जाणून उद्धवाने काही न विचारता त्याच्यात झालेल्या बदलामुळे श्रीकृष्ण त्याला त्याच्या हिताच्या गोष्टी सांगत आहेत. मातेप्रमाणे श्रीकृष्णाला कळवळा आला आणि ज्ञानाभिमाच्या आहारी गेलेल्या बालक सदृश उद्धवाला त्याचा दोष सांगतात. ज्ञानाभिमानाचा बाधकपणा सांगतात. द्वारकेचे सर्व यादव हे ब्राह्मण शाप मिळाल्याने मरणार होते. उद्धव हा यादवच होता. तो वाचावा म्हणून श्रीकृष्ण त्याला संपूर्ण ब्रह्मज्ञान सांगतात. जेथे देहातीत आत्मज्ञान असते तेथे शाप काहीच करू शकत नाही. कृष्ण प्रेमामुळे उद्धवामध्ये एकदेशी भाव निर्माण झाल्याने त्यांनी त्याला ब्रह्माची व्यापकता सांगितली. गुळाच्या ढेपेला चिकटलेल्या मुंगळ्याप्रमाणे तो श्रीकृष्णाला चिकटून होता. असा तो राहील तर इतर यादवांप्रमाणेच तोही मरेल, म्हणून दूर करून त्याला सर्व देशी व्यापकतेचा उपदेश श्रीकृष्ण करताना दिसतात. ज्यांच्या श्वासोच्छ्वासातून वेद निर्माण झाले त्या श्रीकृष्णांनी उद्धवाच्याच हितासाठी विशुद्ध ज्ञान सांगितले. ते त्यांचे सोलीव शब्द होते. ते म्हणाले, जग हे परिपूर्ण ब्रह्मस्वरूप आहे. त्यासाठी निंदा अथवा स्तुती कोणत्याही प्राण्याची आपण करू नये. सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी आत्माराम आहे आणि ह्याकरिता जीव गेला तरी निंदा किंवा स्तुतीही करू नये.
निंदास्तुतीची गोष्ट सोडली तरच परमार्थ साधून पुढे निजबोधाने निजस्वार्थ प्राप्त होतो, असं त्यांनी उद्धवाला सांगितलं. उद्धवा, निंदास्तुतीची कथा सांडी सांडी गा सर्वथा, तरीच पावशी परमार्था निजस्वार्था निजबोधे. सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी भगवतभाव धरणे हाच ब्रह्मस्वरूप होण्याचा मार्ग आहे. याला कधीही धोका नाही, अपाय नाही, असा उद्धवाला सर्व देशी व्यापकतेचा उपदेश त्यांनी केलाय. जेथे अपाय होण्याची शक्यता आहे तेथे भगवत भावना दृढपणे वाढली पाहिजे, विघ्न टळेल. पण श्रीकृष्णांनी सावधगिरीचा इशारा देत असं म्हटलंय की मी ज्ञाता असा गर्व केला आणि निंदस्तुतीच्या भरीला पडला तर अनर्थ हा ठरलेलाच आहे. जग हे त्रिगुणात्मक आहे. त्याप्रमाणे लोकांचेही तीन गट असतात. त्यांची स्वाभाविक कर्मे असतात. तेव्हा कोणी कोणाच्या कर्माची निंदा अगर स्तुती करू नये. प्रत्येक जण स्वभाव धर्माप्रमाणेच आचरण करीत असतो. जगात एकात्मता पाहावी यालाच ब्रह्मस्थिती असं म्हणतात. हे जग पुरुष आणि प्रकृतीचे बनलेले आहे. ते तिद्रूपाने एकच आहे, एक रूप आहे, चिद्रूपाने एक आहे. जग हे परिपूर्ण ब्रह्मस्वरूप आहे. यासाठी निंदास्तुती केव्हाही कुणीही करू नये. हा निजस्वार्थाचा घात करणारा ठरू शकतो. भेद हाच मुळी मिथ्या आहे. सर्व ठिकाणी आत्माराम पहावा. श्री एकनाथ महाराज सतत हा भाव घेऊनच वागले. निरभिमान होऊन सहनशील, क्षमाशील आणि पारमार्थिक निर्भयता या गुणांमुळे यांच्यामध्ये अलौकिक कांती आली होती आणि त्यामुळे त्यांना शांतीही लाभली. संत चोखामेळा म्हणतात, ब्रीद गाजे चराचरी कृपाळू हरी दिनांचा. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.